Vitthala पांडुरंगा, तुझ्याच दारी निघालो र. आया ना आबाला इथंच ठेवून चाललो या, त्यांची काळजी घे बाबा. आता तुझ्याच भरवशावर घर. येतो आबा, येतो. आये येतो ग. हा, आशीर्वाद असू दे. जानाची काळजी घे, येंदळी ये पोर. हा, येतो मी जाऊन. आणि आबाला बी सांग. हा हा, येतो
अगं असं काय करतेस सोन्या, ऐकत जावं बरं.
मी नाही ऐकणार तुझा, मी येणार आहे.
मी.
पुन्हा तुझं घेऊन जा.
चला करुंडा.
नाही, मी येणार.
असं नाही करू, आईचं ऐका बरं. आता काय करू या पोरीला?
अगं ए करुंडा, अगं झालं का नाही? हा, चल चल. अगं आपण निघणार का वा? वारी गाठणार का वा? चल चल. अगं आवड बिगी बिगी.
अहो आता मी तरी काय करू बघा, हे जण ऐका ना बघा, म्हणतीये वारीला यायचं म्हणून.
काय झालं? काय ग जाना? अगं ये जाना, अगं असं करतात होय? अगं pandhapur म्हणजे काय जवळ आहे होय? अगं आपलं गंगाखेड कुठं, पैठण कुठं आणि pandhapur कुठं? इतक्या लांब चालत जायचं म्हणजे? अगं चालणं स्वासणार आहे होय तुला? हा, हे बघ, तू मोठी झाली ना की म्या स्वतः तुला संगट घेऊन जाईन. मत झालं? हा
मागच्या वेळेला बी तुम्ही असंच म्हणला होता, पण या वेळेला मी येणार आहे. मला pandhapur बघायचंच आहे.
अगं पोरी, इतकं चालणं सोसवणार हाय व्हय तुला? ऊन वारा, पाऊस पाणी, भाकर तुकडा मिळतोय नाही मिळतोय, कशा पायी उगाच त्रास करून घेतीयास?
मी तुमचं काय बी ऐकणार नाही, मी येणारच.
ए पोरी, अगं असं नको वागूस. बर झालं, चला चला, हिला बी संगट घेऊन चला.
चला.
<laughs> ही पोरगी कोणाचं काय ऐकणार आहे होय? चला चला, आवरा बिगी बिगी, चालली लोक, चला.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई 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 जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
चला चल ग पोरी ये. पांडुरंगा vitthal, दर्शन झालं रे बाबा तुझं. vitthal पांडुरंगा, दर्शन मिळालं रे देवा तुझं. अरे पोरी, अगं चल हात जोड पाया पड. अगं यो आपला पांडुरंग आहे, पांडुरंग. हा
बा, आपल्या घरी हा आहे तो vitthal आणि हा पांडुरंग, वेगळे आहेत का र?
हा
नाही बाळा, दोन्ही बी एकच.
हा
दोन्ही बी एकच, का माझ्याशी बोलत कसा नाही?
या पोरीच एक आखरीतच असते बघा. आक्षी तुझ्यावर गेली हा बघ.
जना बाळा, ग देव कुठं असा गप्पा मारतो भाई ग, तुझं आपलं काहीतरी पोरचाळ बघ.
जा, तुम्हाला आमचा लबाडच लागतो.
तसं नाही,
काय रे vitthal, मला खोटं पाडतोस होय र?
असं बोलू नाही. अगं देव आहे त्यो.
या दोघांवर बोल की माझ्याशी.
अगं आता तुम्हीच सांगा.
हे जरा चल उठ पोरी, अगं आपल्याला परताय हवा आता. हा असं काय करतेस बरं? हा
देव बोलल्याशिवाय मी नाही येणार. त्याला सोडून मी कुठे जायची नाही.
अगं पण
अगं जना जना पोरी असं काय करतेस? चल बरं बिगी बिगी परताय पाहिजे लवकर.
तुम्ही जा, मी नाही येणार.
अगं
अगं पोरी तुला सोडून आम्ही कसं जावं?
हे पोरी, हे पोरी, अगं इथं कोण आपलं हाय का सांग बरं? हा
तो हाय की vitthal, तो मला सांभाळ. का रे इट्टला, तूच सांग यांना. इट्टला.
ए ए पोरी, अगं असं कुठं असतंय हवंय? ए चल पोरी.
दमा करून तुम्ही जनाची चिंता करू नका. ती माझी लेक आहे. या पंढरपुरीच तिचा उत्कर्ष आहे. राहू द्या तिला इथे.
अरे पर देवा, अरे पर आमची जशी तुझी इच्छा देवा, जशी तुझी इच्छा. माझ्या पोरीला सांभाळ देवा, माझ्या पोटचा गोळा आहे तो. हे पोरी, पोरी येतो ग देवा, जशी तुझी इच्छा बाबा. चल.
तुम्ही तरी सांगा की हो तिला.
आता काय सांगायचं, पांडुरंग घेईल तिची काळजी.